नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये सब स्टाफ या पदाच्या 484 जागेसाठी भरती निघालेली होती आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख होती 9 जानेवारी 2024. परंतु ते आता मुदतवाढ भेटली असून त्याला आता शेवटची तारीख आहे 16 जानेवारी 2024. जर का तुम्ही आतापर्यंत अर्ज केला नसेल तर अवश्य या पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचा आहे, कारण की याला फक्त शिक्षण मागितलेलं आहे 10वी उत्तीर्ण. जे विद्यार्थी 10वी पास असेल ते या पदासाठी अप्लाय करू शकतात. त्यासाठी वयाची अट दिलेली आहे 18 वर्षे पूर्ण असावे, त्याचप्रमाणे 26 वर्षापर्यंत असावे आणि जर का कास्टमध्ये असाल SC STला 5 वर्षे सूट आहे आणि OBCला 3 वर्ष. त्यानंतर मित्रांनो फी आहे जनरल आणि OBCला 850, SC ST PWD महिलांसाठी 175 रुपये, अशा प्रकारे त्यांनी फी ठेवलेली आहे. आणि जर का तुम्ही गव्हर्नमेंट जॉबमध्ये इंटरेस्टेड असाल तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी, त्याचप्रमाणे गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी आणि ऑनलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.